तर बरेच काही, म्हणायचे तर काहीच नाही. म्हणायचे तर बरेच काही, म्हणायचे तर काहीच नाही. गौर गुलाबी बंद मुठीतून हिरवे मघई पान उघडले, चुरगळलेल्या कोवळिकीचे ओठांवरती रंगण चढले. म्हणायचे तर बरेच काही, म्हणायचे तर काहीच नाही. हा हा म्हणता एका रात्रीत तिथले अत्तर इथे सांडले, चाकोरीतून चाक निसटता हिशेब चुकले, गणित बिघडले. म्हणायचे तर बरेच काय, म्हणायचे तर काहीच नाही. भरून घर दारात वहावे, लख्ख चांदणे इतके पडले, रागरंग तर नव्हता तसला, असे कसे मग भलते घडले, असे कसे मग भलते घडले. आणि दुसरी एक छोटीशी कविता ज्याच्यात 8-10 ओळीत एक कथा फक्त मांडली आहे कविता म्हणून. कवितेचं नाव आहे तळे. डोंगराच्या पायथ्याशी आहे एक निळे तळे, येता जाता आभाळही येऊन या त्यात मिळे. किनाऱ्यास आहे त्याच्या हिरवाई भरलेली, स्वतःलाच स्वतः कोडे घालतात तिच्याली. विस्तारला वड एक आहे एका कोपऱ्याशी, जटाजूट पारंब्यांची जसा करी तप ऋषी. जसा वारा येतो तसे हालेडोले त्याचे पाणी, एकांताच्या सुरावर तळे मग गाते गाणे. कधी काळी कुणीतरी आला होता तिथे गात, भरदिशी उधळीत उन्हातून चांदरात. ओवाळून जीव दिला त्याच्यावर कुणीतरी, काळ्या सावळ्या भुईची होती खुळी पोर खरी. देव जाणे कधी झाल्या आणा भाका देव घेव, देव जाणे कधी झाल्या आणा भाका देव घेव, मिरगाचा पावसाळा रुजवून गेला जीव. अशी उफराटी तरा, अशी उफराटी तरा, तरी पोर झाले थोर. अशी उफराटी तरा, तरी पोर झाले थोर, गळ्यामध्ये त्याच्या सुद्धा प्रकटली चंद्रकोर. तोही निघे एक दिस शोधायला त्याचा गुरु, तोही निघे एक दिस शोधायला त्याचा गुरु, त्याच जुन्या वेडापायी त्याने लोटलेले तारू. एकटीच उरलेली माय काठाशी राहते, एकटीच उरलेली माय काठाशी राहते, नये तिने आसू गाळू म्हणूनच तळे गाते, नये तिने आसू गाळू म्हणूनच तळे गाते.